तर मस्त असं ग गरम गरम वाफाळतं सूप, हॉटेलसारखी टेस्ट असेल तर मुलंसुद्धा आवडीने पितात. सकाळी सकाळी आता थंडीचे दिवस चालू होणार आहेत, त्यामध्ये हे असं मस्त गरम गरम सूप आपण दोन प्रकारचे सूप बनवलेले आहेत. जबरदस्त दिसतंय. दिवाळीमध्ये आपले खूप तेलकट गोड असं खाण्यात खाल्लेलं आहे, आता थोडंसं हेल्दी तर हे आपण आज सूप बनवलेले आहेत. तर टेस्ट करून सांगते. जबरदस्त टेस्ट आहे. तर मग असं हे हॉटेलच्या चवीचं मिक्स व्हेज सूप आणि हे आपल्या लाल भोपळ्याचं सूप दोन्ही पण एकदम पौष्टिक आहेत. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक. नमस्कार, Annapurna Rekha Marathi या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. दिवाळीनंतर आपण बनवलेलं आहे आता हे मस्त असे हेल्दी सूपचे दोन प्रकार. आता थंडी चालू होईल तर सकाळी सकाळी असे मस्त सूप, तर काशीफळ भोपळा म्हणजे लाल भोपळ्याचं सूप आणि हे मिक्स व्हेज सूप तर झटपट बनतात सकाळी गडबडीत. तर व्हिडिओ पूर्ण पहा, सविस्तर कृती सांगितलेली आहे व्हिडिओ. आज आपण बनवतोय लाल भोपळ्याचं सूप. तर हे एकदम पौष्टिक असतो लाल भोपळा आणि खूप आता दिवाळीमध्ये तेलकट गोड असं खूप हेवी खाणं झालेलं आहे. तर चला थोडंसं हलकं फुलकं हेल्दी बनवूया काहीतरी. तर आपल्याला झटपट होणारं सूप बनवायचे. तर हे घेतलेलं आहे लाल भोपळा शंभर ग्रॅम आहे, त्याला बारीक कापून घेतलं आहे. हे गाजर आहे, दोन गाजर कापून घेतलेत, दोन टोमॅटो, हे मोठ्या आकाराचा एक कांदा, कोथिंबीर देठासहित, हे मिरेपूड घेतली पाव चमचा आणि चवीनुसार मीठ, चार पाच लसणाच्या पाकळ्या, जिरं घेतले पाव चमचा, एक तमालपत्र, थोडंसं दालचिनीचा तुकडा आणि एक हिरवी मिरची. जर मुलं खाणार असतील तर मिरची स्किप केली तरी चालेल. आणि हे आल्याचे तुकडे. चला बनवायला घेऊ. तर आता कुकर ठेवला आहे, त्यामध्ये आपल्याला सर्व भाज्या टाकायच्या. ते गाजर परतून वगैरे काहीच नाही घ्यायचं आपल्याला, तसंच कच्चे तसेच शिजवायचे, तसेच छान लागतात. त्यामध्ये घालायचं आहे लाल भोपळा, कांदा, हे मीठ अर्ध घालू, अर्ध नंतर वापरूया. जिरे, तमालपत्र, दालचिनी, हिरवी मिरची, लसूण. तर आता ह्या सर्व भाज्या मिक्स करून घ्यायच्या आणि त्यामध्ये पाणी घालायचे. दीड कपाचा अंदाज पाणी घातले आणि ह्याला आपल्याला आता चार शिट्ट्या घ्यायच्या. चार शिट्ट्या झालेल्या आहेत, गॅस करायचा आहे बंद. तर ह्या सर्व भाज्या छान शिजलेल्या आहेत, आपल्याला स्मॅश करून घ्यायच्यात. यामधील आपल्याला तमालपत्र आणि दालचिनी काढून घ्यायची. ह्याला स्मॅश करून घ्यायचं किंवा मिक्सर ग्राइंडरमध्ये फिरून घेतलं तरी चालेल, फक्त थंड होऊ द्यायचे. तर हे असं छान स्मॅश करून घेतले. कढई ठेवली तापण्यासाठी. कढई ठेवली तापण्यासाठी त्यामध्ये आपल्याला बटर घालायचे आणि हे आपण सूप स्मॅश करून घेतलेलं घालायचं. थोडंसं अजून पाणी घालायचे, पातळच हवंय सूप. मस्त असं थंडीत गरम गरम सूप. आता थंडी चालू होणार आहे तर तर ह्यामध्ये घालायची मिरेपूड आणि हे आपण शिल्लक ठेवलेलं मीठ तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि ह्याला एक उकळी घ्यायची. बघू शकता काय मस्त कलर आलाय लाल भोपळ्याचं, एकदम पौष्टिक असं सूप सकाळी सकाळी. वा क्या बात. तर आपले हे भोपळे, लाल भोपळ्याचं सूप तयार आहे. मस्त असं, हो मस्त सुवास येते. सर्व करायला घेऊ.
तर मस्त असं वाफाळतं असं छान लाल भोपळ्याचं पौष्टिक सूप तयार आहे. वा, क्या बात आहे. खूप तेलकट गोड असं सर्व खाण्यात आलेलं आहे. तर आपलं हेल्दी काहीतरी व्हायला हवं. तर हे मस्त असं सूप आणि आता थंडीचे दिवस चालू होतील, त्यामध्ये सकाळी सकाळी जर हे असं मस्त गरम गरम वाफाळतं सूप खूप छान आहे आणि एकदम सोपं झटपट होणार आहे सकाळी सकाळी. आणि लाल भोपळा म्हणजे एकदम पौष्टिक असतो. चला आपल्याला बनवायचे हॉटेलसारखं व्हेज सूप. तर त्यासाठी घेतलेला आहे हा कोबी, बारीक कापून घ्यायच्यात भाज्या. कोबी घेतलाय, गाजर पण घेतले, दोन गाजर घेतलेत कापून. ही बीन्स घेतली, बीन्स पण अशी एकदम बारीक कापायची. आणि हा पाथीचा कांदा घेतला आहे, आपला साधा कांदा घेतला तरी चालेल. हे कोथिंबीर, मिरेपूड, आलं लसूण पेस्ट घेतली अर्धा चमचा. तुम्ही वेगवेगळं घेऊ शकता, आलं आणि लसूण बारीक कापून मी पेस्ट घेतलेली आहे. आणि हे चवीनुसार मीठ आणि हे एक तेजपत्ता आणि दालचिनी. तर कुकर ठेवला आहे तापण्यासाठी, पण कढईमध्ये सुद्धा बनवू शकतो, पण झटपट होण्यासाठी कुकरमध्ये शिट्ट्या घेणार आहे मी दोन. तर बटर घातले अगोदर, त्यामध्ये घालायची आलं लसूण पेस्ट, तेजपत्ता घालायचा आहे, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा आणि त्यामध्येच घालायचा आहे कांदा. तर कांदा परतू नाही द्यायचा, त्यामध्येच घालायची थोडीशी कांद्याची पात, गाजर, कॅबेज, कोबी, बीन्स आणि ही कोथिंबीर. थोडंसं मीठ घालायचे म्हणजे भाज्या आळणी लागणार नाही. काय मस्त कलर दिसतो असा. आणि त्यामध्ये आता घालायचे पाणी, थोडंसं पाणी घालायचं आपल्याला एक कपाचा अंदाज. मला एक कप पाणी घातले. आता याच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्यात आपल्याला, जास्त नाही शिजवायचे. तुम्हाला जर जास्त शिजवायचं असेल तर जास्त शिट्ट्या घेतल्या तरी चालतील.
आता ह्या शिजवलेल्या भाज्या कढईत काढून घ्यायच्या. यामध्ये अजून आपण कॉर्नफ्लॉवर टाकू शकता, तुमच्या आवडीनुसार फ्लावर पण वापरू शकता. तर आता यामध्ये घालायची मिरेपूड, थोडंसं मीठ घालायचे आणि एकदम चिमूटभर लाल मिरची पावडर. मुलं खाणार असतील तर स्किप केलं तरी चालेल किंवा हिरवी मिरची कापून टाकली तरी चालेल. छान उकळी घ्यायची आपल्याला दोन तीन मिनिट. अजून पाणी घालायचे थोडं. आपण चार लोकांसाठी बनवतोय. तर याला छान उकळी आली. हे एक दीड चमचा कॉर्नफ्लॉवर घेतले आणि त्यामध्ये आता पाणी घालून स्लरी बनवायची, म्हणजे छान दाटसरपणा येतो. मिक्स करून घ्यायचे. भाई आवाज. तर ही स्लरी ह्यामध्ये घालायची, सारखं हलवत राहायचे म्हणजे गुठळ्या होणार नाही. मस्त बघू शकता हॉटेलमध्ये मिळतं तसंच झालं की नाही. मस्त सुवास येतोय. ह्याला उकळी घ्यायची आता कॉर्नफ्लॉवरचा कच्चेपणा कमी होण्यासाठी. तर हे सर्व करण्यासाठी तयार आहे आपलं मिक्स व्हेज सूप, एकदम मस्त हॉटेलच्या चवीचं. आणि बघू शकता जसं हॉटेलमध्ये मिळतं तसंच आपल्या सकाळच्या गडबडीत एकदम पौष्टिक, मुलांनासुद्धा बनवून दिलं तरी चालेल. तर मस्त असं ग गरम गरम वाफाळतं सूप. वा, हॉटेलसारखी टेस्ट असेल तर मुलंसुद्धा आवडीने पितात. सकाळी सकाळी आता थंडीचे दिवस चालू होणार आहेत, त्यामध्ये हे असं मस्त गरम गरम सूप आपण दोन प्रकारचे सूप बनवलेले आहेत. जबरदस्त दिसते. दिवाळीमध्ये आपले खूप तेलकट गोड असं खाण्यात खाल्लेलं आहे, आता थोडंसं हेल्दी तर हे आपण आज सूप बनवलेले आहेत. तर टेस्ट करून सांगते. हम्म, जबरदस्त टेस्ट आहे. तर मग असं हे हॉटेलच्या चवीचं मिक्स व्हेज सूप आणि हे आपल्या लाल भोपळ्याचं सूप दोन्ही पण एकदम पौष्टिक आहेत. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की.